हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? आज आपल्या ब्लॉगची स्टार्टिंग बघा किती वाजता होते, साडेसहा पाच. बापरे, खूपच लेट झाले आज ब्लॉगची स्टार्टिंग, कारण आजचा आपला टॉपिकही तसाच आहे. कारण आज न्यू मेंबर ॲड होणार आहे आमच्या फॅमिलीमध्ये. त्याला न्यू मेंबर नाही म्हणता येणार, आपली पहिलंच मेंबर आहे की ज्याला रिपेअर करून आणि ज्याला मॉडिफाय करून छान करून वापस आणलेलं आहे. चला तर मग ती आता आहोंनी आणली आहे दारात. पहिले तिची पूजा वगैरे करते आणि मग तुम्हाला दाखवते की न्यू मेंबर कशी आहे, काय आहे. आणि मी असं का म्हटले की त्याला फक्त हे करून आणलं आहे, बॉ रिपेअर करून आणलेलं आहे. तर ती आहे आमची निशाणी की जिच्यामुळे आमची ओळख झालेली आणि तीच खरं कारणीभूत आहे आम्हाला भेटायला. चला तर मग आता पहिले तिची पूजा करून घेऊ, तुम्हाला दाखवते आणि मग पुढचं नंतर बोलते. चलो.
आतमध्ये घेऊ.
साहेब तर खुश आहे मग.
मग बापरे, पुरेच दोन मोठा करावा लागेल. थांब. हां, बंद करू.
परम, ए परम, शोरूम गाडी आणली नाव.
शोरूम गाडी आणली. चलो, हे पूजा करून घेतो आता.
महा ओ महादेव शंकर.
हॅलो, तुझी गाडी घेतो मी. घेऊन जाऊ? मी घेतो ना. मला दे ना, मला दे ना, मी जातो. नाही, मी मी जातो दे.
घेऊन जा, घेऊन जा, परमची गाडी घेऊन जा.
अरे तू उतर, तू उतर, मी मी घेऊन जातो.
जा.
मी घेऊन जातो.
परम, परम मला इकडे ये, मला सांग ही गाडी कोणाची?
मम्माला सांग पहिले, मम्माला सांग रे.
पप्पा विचारताय काय बघा, विचाराव त्याला गाडी कोणाची.
ही गाडी कोणाची रे? ही गाडी कोणाची? कोणाची?
परमची गाडी
आणि ती ती कोणाची?
नाही नाही, हे पा, ही आहे, ही बुलेट परमची बर का.
ही कोण?
बुलेट परमची. हा,
हम्म. हा, बस आणि सांग. हम्म.
आमची ही गाडी आहे की जी मी तुम्ही बघताय. किती वर्ष जुनी असेल आपली ही गाडी?
पंधरा.
पंधरा वर्ष जुनी आहे. आणि ह्या गाडीमुळे हे साहेब मला भेटलेले असं, त्याच्यामुळे ती गाडी ना काय झालं काय होतं थांब, ह्या गाडीचं काम निघालेलं.
असं.
काय झालं तो आपल्या गाडीला?
दुसरी गाडी, नवीन गाडी घेतली म्हणून तिथं साईडला ठेवली.
म्हणजे खराब झालीच नव्हती. मला आत्ता सांगता बरं, खराब झाली नव्हती आणि मी अशी समजत होती की ही गाडी खराब झालेली आहे. तर मग दुसऱ्या गाड्या घेत गेल्या, त्याच्यामुळे ही गाडी बिचारी मागे पडत गेली. आणि मग आहे ना तिला आता गॅरेजमध्ये लावलेली होती. आणि बघा किती मस्त नवीन करून आणली स्टनर आहे ना, की जी आता भेटत नाही म्हणे ना,
हम्म. दर चावी. बंद झाली मॉडेल.
मॉडेल बंद झालंय. आमच्या साहेबांची लाईफमधली पहिली कि का किती सालात घेतलेली तुम्ही?
दोन हजार दहा.
किती रुपयाला घेतली होती?
तेव्हा काहीतरी लाख रुपयाची.
एक लाखाला?
एक सव्वा लाख काहीतरी.
मग निशाणी ही आपली का हो?
ओळख किती
तुमची ओळख आहे, माझी नाही.
तुझी पण आहे.
अय्यो बघा. आणि आता ही गाडी कोणाची माहिती का? परमची. कोणाची ही गाडी? आपण यांना देऊन टाकू गाडी. हा, देऊन टाकायची? घेऊन जा परमची गाडी, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. तो त्याच्या पप्पांना सुद्धा गाडी काढू देत नाही. त्याच्या पप्पांना म्हणतो माझी गाडी आहे, माझी गाडी आहे. ही काय तुझी गाडी का आहे माकडा? ही गाडी तुझी आहे? हे बघ फ्रंट लुकने पा कशी दिसते. तिकडे आहे आमची बुलेट, इकडे आहे स्टनर. हे बघा की आता कशी पळते परमची गाडी. पळव. ओ बापरे, ओ बापरे. तुम्हाला पाहिजे का परमची गाडी? घेऊन जा. हो हो, देऊन देते, देऊन देते. चला आता आवरते, माझे कामं पडलेले आहेत. बडबड काय आपली कधी संपतच नाही, एकदा करायला लागलो म्हणजे सुरूच होऊन जाते. आणि हा तिकडे जी आहे ना ती स्कूटी, ती माझी पहिले कमाईची आहे. ती मी घेतलेली कॅशमध्ये, पन्नास हजाराला कॅशमध्ये घेतलेली. आता तिची किंमत खूप असेल. आणि ही गाडी होती आहोंनी घेतलेली स्वतः पहिल्या कमाईची. त्यामुळे ना या दोन गाड्या या दोन गाड्या आम्हाला कधीच विकावशा वाटत नाही. आणि असं वाटतच नाही की त्यांना दुसऱ्याला द्यावं किंवा ते मॉडेल बंद झालंय तर ते हे करावं. आणि तिकडे बघा आता आहो आमचे निघाले एक्स यू व्ही मध्ये. दिसताय का? दिसताय? हा आहे पा, साहेब निघाले पा आता आमचे. परम बाय कर पप्पांना. साहेबांचा थाटच आहे आमच्या. एक गाडी झाली का एक, आता दारापुढे किती गाड्या लागून गेलेल्या आहे, तरी ते ते अजून ना गाड्या बघतच राहतील बरं का. त्यांचं कधीच मन भरणार नाही की आपण आता गाड्या स्टॉप केल्या पाहिजे घ्यायला असं. चला काय आणलं पप्पांनी?
गाली
गाली आणली, न्यू न्यू आणली.
मला बोलायची गाली मला बोलायची आहे नाही, मला बोलायची, मला गाली बोलायची गाली बोलायची आहे
ब्लॉग स्टार्ट झालेला आहे, कधीच सगळं झालंय. बोला, काय बोलायचंय? ती गाडी कोणाची?
मला गाली बोलायची आहे बोलायची नाही.
दा शिवाय दादाची आहे,
आ आ
शिवायची गाडी आहे. तर ब्लॉग केव्हाचा स्टार्ट झालेला, त्याला आता आठवण आली की मला व्हिडिओमध्ये बोलायचंय. तर मग सगळ्यात पहिले काय बोलतो? नमस्कार. कशा
नमस्कार
हा, किती नमस्कार करशील तू?
दंडीचा
एवढा वेळा नमस्कार करशील? नको, तुझा नमस्कार पोचलाय त्यांच्यापर्यंत. ते म्हणता एवढा नको नमस्कार करू परम आम्हाला. मग
नमस्कार तुमच्या काका ते
<laughs> किती गोड आहे ग माझी पिल्ली. दरवेळेस ब्लॉग स्टार्टिंग झालं की नमस्कार तुमचं स्वागत आहे. चला मी ना आता का करते, हे पोरगं आहे ना मला सारखं व्हिडिओ करायला बसवतं, म्हणतं मला व्हिडिओ करायचे. काय बोला, काय बोलायचं पटकन बोल, मला स्वयंपाकाला करायचं आहे. पपलाईक करा, पपलाईक करा बरं का, परमला पपराईक करा. चला, आजच्या दिवसाबद्दल काय बोलू मी तुमच्याशी ना, खरंच मला सुचत नाहीये. म्हणजे तसं बघायला गेला तर आजचा खूप आनंदाचा पण दिवस आहे आणि टेन्शनचा पण दिवस आहे आमच्यासाठी. आता पा मी बोलली काय बोलू सुचत नाही तर माझा परम आला. तू तेवढंच बोलतो का फक्त शपलाईप शपलाईप, दुसरं पण बोलायचे ना. जेवण झालं का?
झालं का
माझं तर बाकी आहे.
माझे नाही जॉईन झाला.
तुझं काही जेवण झालं नाही का? बैस. तर पहिले आनंदाचं कशासाठी आहे ते सांगते. ॲक्च्युली झालं आहे की आमची जी खूप वर्षांपासूनची जी गाडी आहे ती मस्त छानपैकी बनवून आणली यांनी, तिची पूजा केली, त्यासाठी आम त्यामुळे आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता. आणि दुसरं म्हणजे खूप टेन्शनचा दिवस, तो काय तर मग आता शेअर करते. आज दिवसभर आहे ना म्हणजे हेच चाललेलं की माझे वडील म्हणजे माझे पप्पा, त्यांना ॲडमिट केलं आम्ही आज. म्हणजे दिवसभर तेच टेन्शन, काय करायचं काय करायचं, कसं होईल काय होईल. आणि त्यांचं आता वय झालेलं आहे, त्यामुळे त्यांचं पण म्हणजे मानसिक संतुलन हे काही ना काही होतच राहतं आहे. आणि ब्लडमध्ये पण त्यांची काही ना काही नेहमी कमतरता होत असते. तर त्यांच्या ब्लडमध्ये सोडियम आणि पोटॅशियमचं असतं प्रमाण, ते इम्बॅलन्स झालं.
त्यामुळे काल रात्रीला आम्ही ब्लड टेस्ट वगैरे केलेले, तर त्यात रिपोर्ट आलेला की त्यांचं सोडियम पोटॅशियम कमी झालं आहे. तर त्यामुळे त्यांना आम्ही ॲडमिट केलं दवाखाना. तसं माझ्या घराजवळच आहे. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल की मी पप्पांकडे जाते वगैरे, टिफिन घेऊन जाईल, तर तेव्हा तुम्हाला दाखवतेच मी की पप्पांना कुठे कसं ॲडमिट केलेलं आहे. त्यामुळे ना खूप दगदगीचा दिवस गेला. ॲक्च्युली दिवसभर फिरफिर आणि टेन्शनमध्ये गेलं की काय कसं होईल, काय कसं होईल. मग त्यानंतर आहोंनी आणली घरी गाडी, मग त्या गाडीची पूजा वगैरे सगळं झालं. ते सगळं करत करत वाजले मला चांगले सव्वा सात. आणि इतके कामं पडले माझे आज घरात की दोरीवरचे कपडे काढले की
मी गाडी आणली, मी गाडी आणली, मी गाडी.
हो त्यांचे ना अजून घड्यासुद्धा घालून झालेल्या नाही माझ्या, माझे एवढे कामं पडलेत.
हलका नाही, हलका नाही.
अरे काय पमा, मला बोलू देत नाही का? परम आहे ना तुम तुम्हाला रोज नवीन गाडी दाखवायला आणतो हो ना पमा. आता ही कोणासारखी गाडी आहे? आणि हा या गाडीची एक गंमत आहे बरं का.
पिछाला पिछाले पिछाले.
काय झालं, ही गाडी ना दुकानात होती. हा तो मला तो आम्हाला म्हणायचा, म्हणजे मीच होते, पप्पाची गाडी पप्पाची गाडी पप्पाची गाडी. मी म्हणायची अरे इथं कुठे पप्पाची गाडी येणार आहे मार्केटमध्ये? तर ही ही गाडी तो म्हणायचा की पप्पाची गाडी आहे. म्हणजे ही गाडी ना त्याच्या पप्पांच्या गाडीसारखी आहे, एक्स यू व्ही सारखी आहे. पा मागून पण बघा सेम, इकडून पण सेम आणि पुढून पण सेम.
टीम
ही गाडी कोणाची गाडीसारखी आहे?
प्रेमची आई प्रेमची.
पलमची गाडी आहे. अगो बाई, देऊन दे ना आम्हाला पलमची गाडी.
हलका नाही, हलका नाही. हॅलो.
ओ बापरे. तर त्यामुळे त्याच्यानंतर तिकडून आल्यावर मी स्वयंपाक वगैरे केला. आता मम्मी येईल घरी जेवायला आणि पप्पांना असेल डबा.
आजी येते का?
हा येत आहे. तर मग त्याच्यामुळे खूप धावपळ गेली, म्हणून मी तुम्हाला म्हटले की आज काय बोलू ना, मला खरंच काही सुचत नाही आहे. आणि खूप धावपळ असल्यामुळे आज मी काही शूटसुद्धा केलेलं नाही.
मम्मी, मम्मी, आजी आजी आजी.
ओ बबडी, हो आजी येत आहे आजी. आता हे बाप साडेआठ वाजत आले, माझ्या परमचं सुद्धा जेवण बाकी आहे अजून. नाही तर माझ्या परमचं जेवण आठ सव्वा आठपर्यंत होऊन जातं. तिकडे शिट्ट्यांचा आवाज येतोय तुम्हाला.
नाही जेवण करायचं, नाही जेवण करायचे. काल आणला, काल आणला, गाई गाई आणला.
भाजी पोळी झाली, खिचडी होते. गाडी आणल्या बरं.
हा
मग त्यामुळे मी आज जास्त काही शूट पण केलं नाही आणि तुम्हाला असं एखादं न्यू कंटेंट पण नाही दाखवू शकली.
पकडला, हात पकडला. गाली आण, गाली वाढला.
गाली आणली, गाली पमाची गाली आणली बस. ठीक आहे चला, उद्यापासून छान कंटेंट देण्याचा मी प्रयत्न करेल. उद्याच्या ब्लॉगमध्ये तर तुम्हाला दिसेलच की पप्पांना कुठे ॲडमिट केलं आहे कसं.
मम्मी प्रयत्न करणार नाही, प्रयत्न.
ओ
करायचंय, करावं लागणार आहे.
बघितलं? अगं बाई, पाहिले माझे पोरं मला शिकवताय की मम्मी प्रयत्न करेल असं बोलायचं नाही, प्रयत्न काय करायचाच. पाहिलं, करावा लागेल असं नाही.
Apple, apple,
ठीक आहे, चला जाऊ द्या, आजची बडबड इथेच थांबूया.
आणि
तू एवढा कसा हुशार आहे रे, तुला कसं कळतं की मम्मी आता काय म्हणणार आहे?
आणि
तुला आ माझा आवाज आला, आवाज आला. आणि हे पा किती तोंडावर उगळवून घेतलंय पा पेनाचं. तू अभ्यास करत होता का? हा, हे पा, हे पा कसं पेनाची घाण केली पा.
झाले एकदा बाई.
छी, गंध गंध. <laughs> काय बोललात तुम्हाला तरी कळलं का? मला नक्की कमेंट करा. चला चला तर मग आजचा ब्लॉग, हो हो बस, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. असं म्हण, छान छान कमेंट करा. तसं नाही, असं बोल, छान छान कमेंट करा.
आणि
त्यालाही माहिती आ हा, आणि त्यालाही माहिती आहे की सगळ्यात मेन काय आहे, पपलाईक कला पपलाईक कला, त्याच्यामुळे तो तेवढंच बोलतो. चला तर मग असेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि आमच्या चॅनलचे असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. आता राहिलेला आहे फक्त माझा शिव आहे, त्याला काहीतरी बोलायचं आहे. हा बोला सर, बोला. अरे <laughs> बोल ना, आता काय बोलायचंय? बाय. चला तर मग करा बाय करा. चला बाय, सी you.
याचा अर्थ काय सांगू का? लाईक करा, सबस्क्राईब बटनला मारा.
हा चल बाय म्हण, बाय. हा पाणी पी, चला बाय म्हणा, चला bye, C you. हा Good night.
Bye, see you. Good night. Bye. Bye.